नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक जाधव, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन vlog मध्ये. हे बघू शकता कसला नाचते. वेदांना फोन लावला आम्ही, आता बघू तो काय बोलतोय. तो पण येणार आहे वाटतं.
हॅलो. किधर है भाई? तो घर के बाहर आजा.
तो ते येतोय आता, जातो त्याच्याकडे. मित्रांनो बघू शकता वेदांना कुठं त्याचं घर कुठं आहे, तो थांबलाय कुठं बघा. हे बघा बैल काय करतोय काय माहिती. केस एक जरा अँटिक दिसतात आज मला. मित्रांनो बघू शकता वेदांचा बंगला किती वर होता, किती खणलंय बघू शकता. वेद सांगत होत त्यांना वेट वेट, बट वेदाचा कोणी ऐकलं नाही. तर मित्रांनो बघू शकता,
ना एकदम ब्रँड क्वालिटीचा तुला एकदम डॉग पाहिजे तर ह्याला घेऊन जा. संतूर लक्स.
हे बघू शकता, यो याला डॉबरमॅन यो काय ते टापा टाकते म्हणते 30,000 लागन महिन्याला खर्च.
नाही ते काय
कोण हे?
हा आणि हा तर म्हणतोय संतूर तो HAND WASH लावून टाकू आपण.
हात एवढी आहे कधी बघितलं नाही. आता हा म्हणतोय ना HAND WASH लागेल म्हटलं, आता मग मर तिकडे काय फुकट वापरू मग काय.
डॉगेश भाईला इकडचं घेऊन जा, त्याला संतूरही चालन, लक्स पण चालन, हे पण चालन, लाईफ बॉय पण चालन.
लाईफ बॉय बी चालले का?
विम पण चालेल त्याला.
यो हे कुत्र मस्त आहे सगळ्यांपेक्षा, डॉबरमॅन पेक्षा.
चला लवकर काढा रे व्हिडिओ.
काय विचार वेदांत तुला सांग लवकर, कुठे जिम लावायचा प्लॅन चालू आहे?
काय आयरन कल्चरला अजून कुठे आहे?
अजून कुठे दुसरीकडे काय?
आपण अजून कुठे आहे जिम चांगली?
मला नाही माहिती ना.
वलवंड रॉयल कुठे?
गाडीचा नंबर बघ, नंबर बघ गाडीचा.
वलवंडला काय विषय?
43 43.
वलवंडला जायला पेट्रोल पण लागेल ना बरं.
वलवणला आहे, नाव नाही माहिती रे. अजून एक काय
विचार कर
मी लावले आयरन कल्चरला.
वळले चांगली
तू, थांब जरा, तू शांत. तो मी सत्य उघडं पाडलं ना आता, त्यामुळे गप्प बस.
अजून कुठे आहे रे? इंदिरा अजून अजून कुठे जिम आहे? गुरुकुलची तर जिम बंद पडली आता, काय होती ना तिथं.
माहिती मला.
काय करायचंय लवकर विचार कर. तू पुढे इकडे.
काय करायचं तू सांग ना, काय करायचं आपण शोधू त्याला
अरे आयरन कल्चर
अहो
काय लगेच.
अजून ऑप्शन कोणता आहे दुसरं?
तुम्हाला एक सांगतो, हे बघा सांगतो तुम्हाला एक आयडिया देतो.
अजून ऑप्शन एक वलवणच आहे.
मी सांगू?
कलरचा डबा घ्यायचा दोन, त्यात सिमेंट टाकायचं आणि
हा ते सिमेंट भरायचं.
हा
त्याला एक अँगल लावायचा आणि ये दन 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 संपला विषय.
अजून एक आहे ते रॉय, काय आपलं ते केस कापतं काय रे नाव
असं बघ मग हात
वस्तारा
ते नाही लावड्या त्यावरती नाही का
दुखायला लागतं. तू प्लॅन नको सांगू तू.
दे मिनिट बनवतो ना, दे मिनिट.
प्लॅन नाही.
मग
त्या दुकानचं नाव काय आपलं ते केस कापतो ते?
रॉयल.
हा रॉयलच्या वरती ते पोर
रॉयल.
ए ती कोणती जिम आहे दावड? ती पण खतर आहे. काय चाललंय कॅमेरामॅन भाऊ?
कॅमेरामॅन नाही अँटी,
भाऊ भाऊ लय झालं. भाऊ अँगल कसला घेतोय कडक.
कॅमेरामॅन सिनेमॅटिक शूट घेतोय.
जाऊ दे, तुझा विचार काय लवकर सांगतो.
काय काय विचार काय लावायची, जॉईन करायची जिमला
कधीपासून?
कधीपासून?
उद्यापासून करू.
बरं तिथं फी किती येते रॉयलच्या वर?
तिथं फी असन आयरन कल्चरची ना, आयरन कल्चरची माहिती तिची नाही माहिती, तिची नाही माहिती.
त्या रॉयलच्या वर ती पण ओके जिम आहे ना? तर जायचं का विचारायला?
एक नंबर.
आठवडा.
<laughs>
चल
त्या उस्मानला विचार ना, उस्मान तिथे जातो ना.
आपल्याला अक्कल पण आपलं तोंड बघून. उस्मान, अरे उस्मान पण तिथे
अजून एक एकदम स्वस्त बजेटमध्ये 600 रुपयाला जिम आहे गवलीवाड्यात आहे, पण तिथं इलेक्ट्रिक बिलेक्ट्रिक नाही,
नको सांगू. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. बघू मला आता.
इलेक्ट्रिक वस्तू नाही.
तर मित्रांनो आम्हाला मेन आम्ही इथं व्हिडिओ काढा आलेलो आहे, काहीतरी वेगळंच आहे. वेदन काहीतरी टापा टाकत बसले. आता काम करतो आता लगेच आता हात दुखायला लागला, खांदा बिंदा नाटकं करायला लागले.
काय नाही मित्रांनो, आम्ही तापा नाही, आज तुमचाच प्रतीक विथ हेच तापा टाकत होता.
ह्यो तर नाटकीच आहे गद्दार.
गद्दार, गद्दार नंबर 2 पिक्चर बघितलाय का?
गद्दार.
हा, मी गद्दार.
तू गद्दार आहे बरं. आणि तू गद्दार 1 आहे आणि तो गद्दार 2 आहे.
गद्दार तू, गद्दार.
हे बघा मित्रांनो, इथे येऊन वेदांत पाणी पितो.
तू पाणी पितो दाबडे, पाणी पितो इथं दाबडे.
हे बघा. हो मित्रांनो, कधी कधी इथं पाणी जर स्वच्छ माणूस जर जर हे घेऊन आला, पाईप घेऊन आला, तर मी पाणी पितो इथं, कारण की ताण लागते इथं.
मित्रांनो, आमचा शूट झाला आता रील. आता जातो आम्ही घरी. या वेदांना सोडतो सगळ्यांना. आज काम आहे मला पण, लय अभ्यास करायचा आता घरी जाऊन जातो.
काय नाही मित्रांनो, अभ्यास बिभ्यास करायचा, आज जिमला जाणार आहे आता.
काय बोलू तुम्हाला मित्रांनो, बघू शकता आता आलं वेदन. तू इकडे इंजर्ड झालाय, दाखव इकडे.
हे बघा मित्रांनो, इंजर्ड झालो इथं मी.
कुठे? ये बघा, हे बघा, इंजर्ड झालाय.
एका हे बघा मित्रांनो, तू काळं झालंय, मुक्का मार लागले तर.
हे बघा का जस का आम्ही कधी क्रिकेट खेळलो ना, आम्हाला कधी बॉल लागले नाही.
हा, बॉल लागला नाही, बॉल लागला नाही.
नाटक नाटक करायची धंदे आहेत नुसते. नाही, हड हड. आता चाललंय घरी. याला कुठे ते जायचंय बायलाला. केस बिस वाकडी तिकडी करतोय पर. कुठे जायचंय तुला?
मग जायचं आता गोल्डवेलीमध्ये.
गोल्ड व्हॅलीत जायचंय भाऊला, दत्त जयंतीचा काहीतरी कार्यक्रम त्याच्यासाठी. तर जाईन हा पण घरी. मी मी पण जातो आता घरी.
आपल्या शुभ असतो ना, त्याच्यामुळे जावं लागणार मला.
याला अभ्यास करायला सांगतो माझा. मी पण जातो गावाला. <laughs>
मला आता अभ्यास करायचा नाही, याला अभ्यास करायचा आहे.
आता आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय.